वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मित्रांनो नमस्कार, मी निलेश तुमचं स्वागत करतोय आपल्या या MarketHintsWithNilesh चॅनलवर. मित्रांनो, हे चॅनल आपण सुरुवात केली आहे की मराठी माणसाला ShearBazar म्हणजे काय, Stock Market म्हणजे काय याबद्दल माहिती मिळावी यासाठी मार्केटमध्ये दररोज नवीन येणाऱ्या न्यूज अपडेट्स व फंडामेंटल ॲनालिसिस काय आहे, टेक्निकल ॲनालिसिस काय आहे, या सर्व गोष्टी, फायनान्स रिलेटेड गोष्टी आपण ह्या चॅनलवर पाहणार आहोत. एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये आपण या गोष्टी समजून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या या पहिल्या व्हिडिओसोबत, ज्याचा टॉपिक आहे ShearBazar म्हणजे काय. मित्रांनो, ShearBazar हे नाव तुम्ही खूप वेळा ऐकलं आहे, त्याबद्दलच आपण माहिती घेतोय. शेअर मार्केटची बेसिक कल्पना काय आहे त्याबद्दल आपण समजून घेऊयात. शेअर मार्केट म्हणजे अशी जागा जिथं कंपन्या त्यांचे शेअर्स विकतात आणि लोक ते खरेदी करतात. जेव्हा तुम्ही शेअर्स खरेदी करता तेव्हा तुम्ही त्या कंपनीचा छोटासा मालक बनता. आता याचं एक आपण उदाहरण देऊन मी तुम्हाला समजवतो. गणेश नावाचा एक मुलगा आहे जो स्वतःचा व्यवसाय करतोय व त्याला भांडवलाची गरज आहे. त्याला भांडवलाची गरज आहे तर भांडवल तो कसं घेणार? तर तो जातो सुरेशकडे व म्हणतो, सुरेश, तू माझ्या कंपनीचा पार्टनर होशील का? मी तुला माझ्या कंपनीचा 50% हिस्सा देतो, 50% मालक तू बनशील, 50% मालक मी राहील, आपण दोघं मिळून काम करूयात व कंपनीच, पण मला यामध्ये तुझं काय लागेल तर भांडवल लागेल. आता एक साधं सोपं उदाहरण देतोय मित्रांनो, पण एक उदाहरण देतोय जेणेकरून कल्पना नक्की काय आहे शेअर्सची हे तुम्हाला कळेल. मित्रांनो, आता इथे गणेशने काय केलं, सुरेशला 50% हिस्सा म्हणजे शेअर दिला, जेणेकरून गणेश जो व्यवसाय करतोय, समजा गणेश चहाचा व्यवसाय करतोय, त्याला 5 लाखाचं भांडवल लागते आणखीन, जे त्यांनी सुरेशकडून घेतलं व त्याला 50% मालकी हिस्सा दिला. आता या केसमध्ये गणेशचा स्टॉल चालू आहे चांगला, त्यांनी आणखीन वेगवेगळ्या ब्रँचेस ओपन केल्या व त्यातून जो प्रॉफिट होतोय तो त्यांनी आता तो सगळ्या गोष्टी खर्च निघाल्यानंतर जो काही प्रॉफिट राहिला आहे तो आता दोघांमध्ये डिस्ट्रीब्यूट होणार, सुरेशमध्ये आणि गणेशमध्ये. किती टक्के? 50-50%. कारण का सुरेश गणेशचा 50% भागीदार आहे, म्हणजे 50% शेअर्स सुरेशकडे आहेत. तर या केसमध्ये काय झालं, गणेशला भांडवल मिळालं व्यवसाय मोठा करण्यासाठी. सुरेशचा काय फायदा झाला की सुरेश त्याचा मालक बनून, मालकी हिस्सा बनून घेऊन 50% मालक बनून सुरेशला सुद्धा त्या व्यवसायामधून फायदा मिळाला. आता समजा गणेश, तर मार्केटमध्ये प्रॉफिट लॉस कसं होतं या सगळं गणेश आणि सुरेशच्या उदाहरणावरून आपण पुढे पाहूयात.
भारतामधील मुख्य शेअर मार्केट्स. तर भारतामध्ये दोन एक्सचेंज आहेत जिथे हे शेअर्सबद्दल डिलिंग केली जाते. एक आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, दुसरा आहे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. ह्या दोन एक्सचेंजवर शेअर्सची खरेदी विक्री केली जाते. त्या ठिकाणी हजारो कंपन्या लिस्ट झालेल्या आहेत, ज्यांनी आपले शेअर्स तुकड्या तुकड्यांमध्ये लोकांना देऊन, जनतेला देऊन, भांडवल उभं करून आता मार्केटमध्ये, सेकंडरी मार्केटमध्ये ते आता ट्रेड करतायत. जेव्हा कंपन्या मार्केटमध्ये कशा लॉन्च होतात? जेव्हा कंपनीला भांडवल उभं करायचं आहे तर कंपनी IPO काढते व IPOच्या थ्रू शेअर्स विक्री करते. समजतंय? म्हणजे IPO, सामान्य लोक काय करतात, सामान्य लोक आणि ट्रेडर्स शेअर्स खरेदी करतात IPOच्या मार्फत प्रायमरी मार्केटमध्ये. नंतर सेकंडरी मार्केटमध्ये शेअर्सची खरेदी विक्री चालू राहते. म्हणजे NSE आणि BSEवर ज्या लिस्टेड कंपन्या आहेत ज्याच्यामध्ये दररोज ट्रेडिंग होते, तर ते सेकंडरी मार्केट आहे ज्याच्यामध्ये शेअर्सची देवाणघेवाण होते. शेअर मार्केटमध्ये नफा कसा होतो आणि तोटा कसा होतो हा एक प्रश्न आहे. आता समजा गणेशनी चांगलं काम केलं, बरोबर? जसं आता सुरेश 50% हिस्सा भागीदार झालेला आहे, तर ऑब्वियस आहे गणेशचा व्यवसाय वाढतो आहे. गणेशचा व्यवसाय पाहून आणखीन लोकं असे आहेत की जे गणेशच्या व्यवसायामध्ये भागीदार बनण्यासाठी इच्छुक आहेत. तर गणेशनी समजा सुरेशला तेव्हा 100 रुपयाला एक शेअर्स दिला असेल, एक उदाहरण म्हणून सांगतो, किंवा 10 रुपये पकडा, चला 10 रुपयाला गणेशनी सुरेशला एक शेअर विकला. तर आता गणेशचा व्यवसाय एवढा वाढलेला आहे, चांगला झालेला आहे, गणेशच्या मार्केट व्हॅल्यू एक बनलेली आहे की लोक तो 10 रुपयाचा शेअर 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये अशा वेगवेगळ्या किमतीला घ्यायला तयार आहेत. का? कारण का त्या बिझनेसची व्हॅल्यू आहे, त्यांना गणेशवर ट्रस्ट आहे, गणेशच्या कंपनीवर ट्रस्ट आहे आणि त्यामुळे त्याचे जे 10 रुपयाचे शेअर्स त्यांनी सुरेशला दिले होते त्याची आज किंमत म्हणजे मार्केट व्हॅल्यू, लोक तो शेअर्स 20 रुपयाला सुद्धा घ्यायला तयार आहेत. तर आता सुरेशचा फायदा कसा झाला? सुरेश ऑलरेडी जो व्यवसायामध्ये प्रॉफिट होतो आहे तो डिव्हिडंडमार्फत म्हणजे प्रॉफिटच्या मार्फत त्याला तो मिळतो आहे, प्लस त्यांनी जो हिस्सेदार झाला आहे, तो जो भागीदार झाला आहे, त्याचे जे शेअर्स सुरेशकडे आहे त्याचीसुद्धा किंमत 10 रुपयापासून 20 रुपये झालेली आहे. कळतंय? तर मार्केटमध्ये असा फायदा होतो. आता दोन प्रकारे फायदा झाला. शेअर्सचे भाव वाढल्यावर त्याचा फायदा झाला, कारण का जे 10 रुपयाची किंमत तो 20 रुपये झाला. काही कंपन्या डिव्हिडंड पण देतात. जर कंपन्यांना प्रॉफिट होतो आहे तर ते ऑब्वियस आहे, ते त्यांचे जे भागीदार आहेत तुकड्या तुकड्यांमध्ये, तर तेवढ्या हिस्स्यासाठी तो त्यांचा प्रॉफिट डिस्ट्रीब्यूट करतात, म्हणजे सर्वांमध्ये समान समान पद्धतीने वाटला जातो फायदा, जो प्रॉफिट होतो तो, आणि भाव कमी झाल्यास तोटाही होऊ शकतो. आता या केसमध्ये गणेश व्यवसाय चांगला करतो आहे, पण समजा गणेश थोडा दिवसांनी माजला आणि त्यांनी तो व्यवसायाकडे लक्ष न देता त्यांनी त्या बिझनेसकडे प्रॉपर लक्ष नाही दिलं, किंवा बिझनेसमध्ये काही होऊ शकतं, वर खाली होऊ शकतं. समजा त्याचे 1-2 स्टॉल बंद पडले, तिथे गिऱ्हाईक नाही आहे, काही कारण असू शकतं. तर ऑब्व्हियसली सुरेश पण विचार करायला, यार गणेशचं म्हणजे व्यवसाय व्यवस्थित चाललेला नाही आहे. तर त्या केसमध्ये काय होईल, सुरेश 50% मालकी हिस्सा आहे, गणेशचा जर लॉस झाला, गणेश जर तोट्यामध्ये गेला तर सुरेशसुद्धा तोट्यामध्ये जाणार. का? कारण का तो समान भागीदार आहे. तर हा खेळ कसा होतो, हा डिमांड अँड सप्लायवर होतो. समजा का, कारण का प्रत्येक कंपनी दरवर्षी आपले रिझल्ट अनाऊन्स करते, प्रत्येक क्वार्टरला रिझल्ट अनाऊन्स करते, त्यावरून ठरतं की ही कंपनी चांगली काम करते की नाही, या कंपनीचं प्रॉफिट किती आहे, नुकसान किती आहे. जर कंपन्यांचे रिझल्ट खराब आले तर शेअर्सची किंमत कमी होते, भाव कमी होतो. तर त्यामुळं माहिती घेऊन गुंतवणूक करणं गरजेचं आहे. तर thank you मित्रांनो. अजून अशाच सोप्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. कमेंट करून सांगा पुढचा विषय कोणता हवा.